शेतकऱ्यांना कृषी अनुदानाचा फायदा कसा होऊ शकतो? कृषी अनुदानामुळे बियाणे आणि खते यांसारख्या शेती निविष्ठांचा खर्च कमी होतो. शेतकरी त्यांचे स्मार्टफोन वापरून अनुदानासाठी अर्ज करू शकतात. कृषी अनुदानासाठी अर्ज कसा करावा? अनुदानासाठी पात्रता तपासण्यासाठी सरकारी ॲप वापरा. सबसिडी अर्ज ऑनलाईन सबमिट करा. एकदा मंजूर झाल्यानंतर अनुदानाचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातात. उदाहरण: एक शेतकरी सरकारी ॲपद्वारे खत अनुदानासाठी अर्ज करतो आणि पेरणीच्या हंगामापूर्वी पेमेंट प्राप्त करतो. कर्ज आणि परतफेड समजून घेणे. कर्जे तुमचा व्यवसाय वाढवण्यास मदत करतात, परंतु वेळेवर परतफेड केली पाहिजे. तुम्ही आरामात परतफेड करू शकता असे कर्ज निवडा आणि परतफेडीच्या वेळापत्रकाला चिकटून राहा. परतफेडीत विलंब झाल्यास अधिक कर्ज होऊ शकते. उदाहरण: एक मच्छीमार नवीन बोट खरेदी करण्यासाठी कर्ज घेतो. तो त्याच्या हंगामी उत्पन्नावर आधारित परतफेडीची योजना करतो आणि कर्जात पडणे टाळतो.